आज आहे सोमवार. काल सोलापूर मार्केट रविवारी सुट्टी होती, तर जो शनिवारची जी आवक होती, शनिवारची आवक भरपूर होती. जवळपास 250 गाड्यांची आवक होती. आपण शनिवारी सर्व शेतकऱ्यांना एकदा विनंती केलं होतं, एकदा सांगितलं होतं की आवक तुम्ही आज थोडाफार कंट्रोल राहिलं तर आपल्याला शनिवारप्रमाणे बाजारभाव हे स्थिर राहण्याची शक्यता आहे. पण आता लिलावाला सुरुवात होईल, पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये घंटा वाजेल. तत्पूर्वी सर्व शेतकरी व्हिडिओला लवकर या, लवकर जुळा आणि आजचा बाजारभाव काय जाईल ते आपण बघूया. पहिला कमेंट आहे, नमस्कार अर्जुन, अर्जुन 4961. अर्जुन नमस्कार. आज सोलापूर मार्केट येथे जी शनिवारची आवक होती त्याच्यापेक्षा आज आपल्याला आवक स्थिर म्हणजे कमी बघायला भेटलेला आहे. आज 170 गाड्यांची आवक आहे, म्हणजे जवळपास आपल्याला 70 ते 80 गाड्यांची आज आवक कंट्रोल दिसलेली आहे. शनिवारी भरपूर आवक, बरोबर. शनिवारी 250 आवक, म्हणजे हे 50 आणि ते 30, जवळपास 75 ते 80 गाड्यांची आज सोलापूर मार्केटमध्ये आवक कमी आहे. तर बाजारभाव कसा राहणार आहे ते बघूया. नेमकं शेतकरी मित्रांनो सांगायचं झालं तर आपल्याला दिवाळीच्या नंतरनं बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा बघायला भेटलेली आहे. 2 रुपये, 2.5 रुपये, 3 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिवाळीच्या नंतरनं बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आणि सर्वात मेन गोष्ट कन्फ्युजन इथं व्हायला लागलं आहे, जो बाजारभाव आहे तो कलर कांद्याला वेगळा दिसून येतो आणि तांबड्या पिवळ्या कांद्याला बाजारभाव हा वेगळा आहे. सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं असेल किंवा कन्फ्युजन असेल तर हा कांदा तुम्ही बघू शकता, गोलटा साईजचा कांदा आहे, हा पूर्ण तांबडा पडलेला कांदा आहे. क्वालिटी आहे कांदा, पण कांदा तुम्हाला कांदा व्यवस्थित दिसत असेल. अशा कांद्याला बाजारभाव हे आपल्याला 14 रुपये, 15 रुपये पर्यंत असा बाजारभाव दिसून येतोय. सर्व जवळजवळ 35 ते 40% कांदे हे सर्व मार्केटमध्ये हे अशाच कलरचे येत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला जो कलर कांदा आहे, गुलाबी कलरच्या कांद्याला बाजारभाव हे 21 रुपये, 22 रुपये, 24 रुपयेपर्यंत दिसून येतात. पण अशा टाईपच्या कांद्याला हा पण बघा, हा पण पिवळा टाईप आहे, जवळपास खराब होतो, डॅमेज व्हायला लागलेला हा कांदा. आणि तुम्ही इकडची उजवी साईडची वक्कल बघू शकता. हा कांदा बघा, कलर तुम्हाला दिसतोय. <coughs> कलर असला की आपल्याला बाजारभाव हा ठीक दिसतोय.
Vijay, good morning Vijay, सर्वांना नमस्कार. आता लिलावाला सुरुवात होईल. आता आपण हळूहळू पुढे जाऊया, घंटा वाजेल. हाच आमच्याकडे राजेंद्र यांचा कमेंट आहे, हाच कांदा तुमच्याकडं 5 रुपये विकतो. कुठं? जिल्हा सांगा किंवा गाव सांगा, कोणत्या ठिकाणी तुमचा हा कांदा 5 रुपयाला जातोय. आपल्या मार्केटमध्ये जवळपास हा 12-13 रुपये, 14 रुपये. ओके, घंटा वाजलेला आहे. आता सुरुवातीला शेतकरी मित्रांनो जुना कांदा बघूया, नंतर ना नवीन कांदा किंवा पांढऱ्या कांद्याकडे जाऊया. आता जस्ट घंटा वाजलेला आहे. मार्केटमध्ये जवळजवळ 35 ते 40% कांदे हे पिवळे येत आहेत, म्हणजे थोडेफार उघड डॅमेज कांदे होत आहेत, पण कलर नाही आहे अशा कांद्याला आपल्याला बाजारभाव हे <coughs> थोडाफार <coughs> 1, 2, 3 रुपयाचा बाजारभाव हा कमी दिसतोय. पण आज आवक भरपूर कंट्रोल आहे. आजची परिस्थिती काय आहे ते आपण जाणून घेऊया. सिद्धार्थ नमस्कार. डॅमेज कांदा 500 रुपये जातोय, 14.5 रुपये, 13 रुपये चालू आहे. मोकल साईजचा कांदा आहे. शेतकरी मित्रांनो 14 रुपये कांदा चालू आहे, मोकल साईज कांदा आहे, 14 रुपये.
ए सतीश, डीपीएम का एक लाल बारदाना है, 15 पैकेट है, 14 रुपए तक देगा डीपीएम का. चालू हो रहे, जाओ ना.
ओके, 14 रुपये गेलेला आहे फायनल तो कांदा. इकडे पण 14, 14.25 रुपये आवाज येतोय. ज्ञानेश्वर रामराम, गोरख नमस्कार. 15 रुपये चालू आहे इथं समोर.
अक्षय ठीक आहे, दाखवूया. आज पांढऱ्या कांद्याची आवक 12 ते 13 गाड्या आलेल्या आहे. 1525 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया. 15 रुपयापासून सुरू झालेला आहे, 15.5 रुपये चालू आहे लिलाव. पिशवी फोडत आहेत. 1600 रुपये पोहोचलेला आहे. 16.25, 16.5 रुपये चालू आहे. आता सध्याला तुम्हाला 1650 रुपये बाजारभाव चालू आहे आणि जवळ घेऊन तो कांदा दाखवतो मी तुम्हाला लिलाव झाल्यावर. 17 रुपये पोहोचलेला आहे. आपण जवळपास चौथी पाचवी वक्कल बघत आहोत. 17 रुपये चालू आहे. गजानन दाखवतो, गजानन चालू आहे, प्रयत्न चालू आहे. ओके, 17 का 17.5 गेला माहित नाही. पुढचा बघूया. शंकर दाखवतोय पुढचा 1075 रुपये चालू आहे. 16 रुपये, 17 रुपये का 18 रुपये गेलेला आहे हा कांदा. 11.75 रुपये. गोल्टा 2 नंबर गोल्टा आहे हा, 12 रुपये चालू आहे. ओके, 1200 रुपये गेलेला आहे. त्याच्या पलीकडचा 17.5 रुपये काहीतरी गेलेला असावा. 17 का 18 म्हणलं ऐकायला आलं नाही बरोबर, मी दुसरीकडं जायचा प्रयत्न. 16 रुपये चालू आहे. पुढचा बघूया. साईज आहे कांद्याला, दाखवणार आहे मी ते तुम्हाला. 17.5 रुपयाचा हा वक्कल गेलेला आहे, दाखवतो थोडा वेळ थांबा. 17 रुपये चालू आहे पुढचा लिलाव. 18.25, 19 रुपये साईज आहे शेतकरी मित्रांनो कांद्याला. 19 रुपये फायनल गेलेला आहे. 19 रुपये फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. शेतकरी मित्रांनो, फक्त कलर नाही आहे कांद्याला, फुल कलर नाही आहे, तांबडा कलर, नारंगी कलर आहे. 16.5 रुपये चालू आहे. थोडाफार डॅमेज कांदे पडलेले आहेत त्याच्यामध्ये 2 ते 4. 14.5 रुपये चालू आहे.
आपल्या सर्वांकडे सध्याला असेच कांदे अवेलेबल आहेत. 35 ते 40% कांदे 1500 रुपये. ओके, तो 1500 रुपये, हा 19 रुपये, तो 17.5 रुपये. असे तिन्ही कांदे दाखवायचे आहेत का एकदा कमेंट करा. महेश यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? महेश, आज 170 गाड्यांची आवक आहे. ओके, अगोदर मी तुम्हाला 19 रुपये नाही, अगोदर इकडून येतो, 17 17.5 रुपयापासून येतो. हा कांदा बघू शकता तुम्ही, सुपर गोल्टा कांदा आहे. 17 17.5 रुपये गेलेला आहे हा कांदा, 17 रुपयाच्या वरच गेलेला आहे. या कांद्याची तुम्ही बघू शकता क्वालिटी कशा प्रकारे आहे. जवळजवळ कांदा हा गुलाबीवरून पिवळा झालेला आहे. 17.5 ते 18 रुपये. ओके, आता तुम्हाला पुढचा 19 रुपयांनी गेलेला दाखवतो. साईज आहे आणि कलर असाच आहे. तुम्हाला स्पष्ट दिसत असेल एकदा मला कमेंट करा हो म्हणून. स्पष्ट कलर, कांद्याची क्वालिटी तुम्हाला व्यवस्थित दिसत असावा. पण हा कांदा जर एकदम कलर राहिला असता तर हा कांदा 24 रुपये 23 रुपये गेला असता, पण हा 19 रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. सतीश यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? सतीश, आज 170 गाड्यांची आवक आहे, त्याच्यामध्ये 12 गाड्या ह्या सफेद गाड्या आहेत. ओके, 19 रुपयांनी गेलेला आहे. आपल्याला हायेस्ट वक्कल बघायला भेटलेला आहे. ओके, बघूया पुढचा, बघूया लिलाव.
और भारी बघा आता माल भारी आहे तो बघा.
ओके, थोडा डॅमेज कांदा पडलेला आहे, 800 रुपयाच्या जवळ चालू आहे. बघूया पुढचा लिलाव, दुसरीकडचा लिलाव बघूया. गौस यांचा लिलाव दाखवायचा का एकदा कमेंट करा.
ओके शेतकरी मित्रांनो, इकडचे कांदे तुम्ही बघू शकता. हा पण उन्हाळी जुना कांदा आहे. इकडचा कांदा आणि इकडचं कलर क्वालिटी तुम्ही बघू शकता, तुमच्या लक्षात येईलच. मगाशी आपण दाखवलेला कांदा आणि इथला कांदा कसा आहे, कलरमध्ये फरक आहे. हा पण जुनाच कांदा आहे, फक्त हा कलर टिकून राहिलेला आहे. इथं मला वाटतंय 2000च्या जवळ भरपूर वक्कल जातील. बघूया इथला थोडा लाईन बघूया. 2000 रुपये चालू आहे. ओके, पलीकडचा 2000 रुपये गेलेला आहे.
800 3 बार. 11, 12, 13, 14, 15, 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 15.
का विजय जाऊया, थोड्या वेळानं जाऊया कदमांनाकडे किंवा हिरा ट्रेडर्स करा. वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा दाखवतो मी आज. 15 रुपये चालू आहे. मिक्स कांदा आहे त्याच्यामध्ये बघू शकता, गुलाबी आणि तांबडे कांदे मिक्स होते. फक्त 2 ते 4 वक्कल बघूया, नंतर मी तुम्हाला आता हातामध्ये दाखवलं होतं ते क्वालिटीचा कांदा आहे. इथं बघू शकता तुम्ही, पुढचे 3-4 वक्कल झाल्याच्या नंतर ना 2000 रुपयापर्यंत बाजारभाव याला 21 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. बघूया. 78 लाईक झालेले आहेत, 125 लाईक व्हायला पाहिजे इथंपर्यंत येईपर्यंत. विनंती आहे तुम्हाला सर्वांना. 15 रुपये चालू आहे गोल्टा कांदा.
1500 1515, 15.15,
15.25 रुपये चालू आहे गोल्टा साईजचा कांदा. ओके, 15 रुपये. त्याच्या पुढं 12, 12.5 रुपये चालू आहे नवीन वक्कल.
12.5 VSR, 12.5, 12.5 VSR, 8, 8.5,
12.5 रुपये गेलेले आहे. त्याच्या पुढं मिक्स कांदे पडलेले आहेत, गोल्टा गोल्टी मिक्स आहे. 9.25 रुपये गेलेला आहे. आता जो मी म्हणला होता तो हा वक्कल फोडलेला आहे. 20 रुपये 21 रुपये जाईल. तुमचा कमेंट करा एकदा अंदाजा.
2500, 2100, 21.5, 22, 22.5, 23, 23.25, 23.25, 23.25, 23.25, 23.5, 24.75,
एकदा कमेंट करा काय बीट चालू आहे.
24, 24, 24, MPSR, 11, 12, 13, 13.5, 13.5,
ओके सिद्धाराम, तुमचा कमेंट बरोबर आहे, अंदाज बरोबर बसलेला आहे. 24 रुपये गेलेला आहे तो कांदा. कलर होता म्हणून मगाशी आपण असाच कांदा, अशीच साईज जुन्या कांद्याला आपण 19 रुपये बघितलं होतं, कारण त्या कांद्याचा कलर एकदम डाऊन झालेला होता, पिवळा तांबडा पडलेला कांदा होता. पण कलर टिकून असल्यामुळे या कांद्याला आपल्याला 24 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. 19 रुपये गेलेला आहे.
1000, 11, 12, 13, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5, 13.5.
इथं आणखीन एक वक्कल आहे शेतकरी मित्रांनो. जसा 24 रुपयांनी वक्कल गेला होता तसाच वक्कल आणि तसाच कांदा, कलर तसाच आहे इथं. हा पण एकदा वक्कल बघूया, नंतर ना आपण दुसरीकडे जाऊया. 113 लाईक झालेले आहेत. विनंती आहे 125 लाईकपर्यंत घेऊन चला. आपल्याला 24 रुपयेपर्यंत एकच लॉट बघायला भेटलेला आहे फक्त जुन्या उन्हाळी कांद्याला. बाकी तांबडा कांद्याचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये आणि 18 रुपयेपर्यंत सुद्धा साईज असलेल्या कांद्याला बाजारभाव दिसलेला आहे. आता हे जे काका इथं हात लावून थांबलेले आहेत, हा वक्कल आपल्याला बघायचा आहे. ओके विनायक मोपकर, बघूया 25 रुपये जाईल का? त्याच्या पलीकडचा 17 रुपये चालू आहे. ओके, 17 रुपये फायनल गेलेला आहे. आता हे लाल बारदानातला वक्कल सोडल्यावर इकडचा हा मेन बघायचा आपल्याला, हायेस्ट वक्कल राहणार आहे हा.
2000, 21, 22.5, 22.5, 22.5, 22.5, 22.5, 22.5. ये सर आगे आगे भाव देखो. 22.5, 22.5, 22.5, 22.5,
22.5 रुपये, 23 रुपये पोचलेला आहे, 23.25 पोचलेला आहे. 23.25 रुपये, 23.5 पोचलेला आहे, 24 पोचलेला आहे.
24, 24, 24, 24.
2400 रुपये असे दोन वक्कल आपल्याला बघायला भेटलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अजून सुद्धा बघू शकता तुम्ही या लाईनमध्ये आपल्याला भरपूर क्वालिटी, चांगल्या क्वालिटीचा कांदा दिसत आहे, पण बरेच वकल आपल्याला तिकडे बघू शकता तुम्ही. हो, धन्यवाद भाऊ. 18 रुपये चालू आहे तिकडं समोर बघू शकता, कलर आहे कांदा. 24 रुपयेपर्यंत आपल्याला 2 लॉट बघायला भेटलेले आहेत. ओके, 1850 रुपये गेलेला आहे. बरं, आता मला एकदा कमेंट करा, हा जो जुना उन्हाळी कांदा आहे, जुना कांदा, हाच गुलाबी कलरचा कांदा लिलाव बघायचा आहे का दुसरीकडे जाऊया? दुसरीकडे गेलात तर आपल्याला पिवळे तांबडे कलर डाऊन कमी असलेला बाजारभाव आपल्याला दिसणार आहे. इकडं चालू आहे बघा 15.5 16 रुपये. इकडचा कलर डाऊन आणि थोडा तांबडा पडलेला 16 रुपये गेलेला आहे कांदा. मी झूम करतो एकदा बघा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जवळजवळ 2 ते 3 लॉट आपल्याला 23 रुपये 24 रुपयेच्या जवळपास वकल गेलेले दिसलेले आहेत. 24 रुपयाचे 2-3 वकल गेलेले आहेत. बाकी आपल्याला 21 रुपये ते 23 रुपयेपर्यंत मार्केट दिसत आहे. अजून पुढं बघूया, पुढच्या 10 मिनिटामध्ये परिस्थिती काय होईल, काय राहणार आहे याचा तुम्हाला आढावा देत राहील. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय तर व्हिडिओला लाईक करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढे थोडा कलर आहे, बघूया काय जातोय. 17 16 17 जाईल. अक्षय बघूया, जातोय मी. 15 रुपये चालू आहे. कलर आहे कांदा, गोल्टा आहे, सुपर गोल्टा. ओके, 1550 रुपये असा कांदा गेलेला आहे. 1550 रुपये. बघूया इकडं उजव्या साईडला इथला लिलाव बघूया. 1425 रुपये, 1425 रुपये चालू आहे.
ओके, 1450 रुपये गेलेला आहे कांदा. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. 1200 रुपये मीडियम डॅमेज कांदा आहे, 1200 रुपये गेलेला आहे. ओके, 1900 रुपये गेलेला आहे. इथं कदमांनाचा लिलाव चालू आहे, बघूया. प्रवीण, नवीन कांदा असेल तर मी सांगतो. ओके, पांढरा कांदा दाखवा म्हणून कमेंट येत आहेत. जरा आपण आता पांढरा कांद्याकडे जाऊया. 14 रुपये, 2 नंबर गोल्टा कांदा आहे हा, 14 रुपये चालू आहे. कदम अण्णा यांचा लिलाव आपण बघत आहोत, 14 रुपये चालू आहे. ओके, 1400 रुपयाच्या जवळ चालू होता. आता आपण पांढरा कांद्याकडे जातोय शेतकरी मित्रांनो, बघूया पांढरा कांदाचा लिलाव. आपल्याला कमेंट भरपूर येत होते, जरा पांढरा कांदा बघूया. पांढरा कांदा अजून लिलाव सुरू झालेला नाही आहे. इथं लिलाव चालू आहे, पण हा गरवा कांदा होता पलीकडं, गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे. 2.75, 1300 रुपये गरवा कांदा गेलेला आहे. 2 नंबर गोल्टा साईज होता. आता इकडं डाव्या साईडला पांढरा कांद्याचा लिलाव आहे. 154 लाईक. ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. ओके, पलीकडं पांढरा कांदा आहे, भेटला. ओके, 2 मिनटं थांबा. इथं नवीन कांद्याचा सुद्धा लिलाव चालू आहे. आता मला लवकर कमेंट करा, नवीन कांद्याचा लिलाव दाखवू का पांढऱ्या कांद्याचा लिलाव दाखवू? आता हा नवीन कांद्याचा लिलाव आहे सध्याला. 500 रुपये गोल्टी कांदा चालू आहे, 600 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचं 650 रुपये चालू आहे, पण पत्ते निघालेला आहे. नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे.
750 रुपये. डॅमेज आहे, नवीन कांदा चालू आहे लिलाव आता सध्याला, पण डॅमेज कांदे आहेत. 600 रुपये गेलेला आहे नवीन कांद्याचा भाव आपण बघत आहोत. ओके, 2 मिनिटं थांबा. इकडं पांढऱ्या कांद्याचा लिलाव चालू आहे, बघूया पांढरा कांदा काय चाललेला आहे इकडं.
25, 50, 50, 21, 22, 22, 23, 23, 24, 24, 24, 24, 24, 24,
3000 रुपयापर्यंत एक वक्कल आपल्याला पांढरा बघायला भेटलेला आहे. गोलटा गोलटी मिक्स आहे याच्यामध्ये, एकदम साईज लहान आहे. 1000 रुपये लिलाव चालू आहे पांढरा कांदा. 1000 रुपये आणि 3000 रुपयाचा वक्कल मी तुम्हाला दाखवतोय. 1000 रुपये आणि 3000 रुपये असे दोन बाजारभाव आपल्याला सध्याला गेलेले बघायला भेटत आहेत. हा सध्याला 1000 रुपये असा बाजारभाव पांढऱ्या कांद्याला गेलेला आहे. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा कांदा बघू शकता तुम्ही, साईज बघू शकता, 1000 रुपये गेलेला आहे. याच्या बाजूचा 3000 रुपये गेलेला आहे. साईज आहे कांद्याला, क्वालिटी पण दिसतोय. 3000 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 25 रुपये गेलेला आहे. आवाज येतोय मला.
17, 17, 17, 17, 17, 17, 17.5, 17.5, 17.5, 18, 18.5, 18.5, 18.5, 19, 19, 2000, 2000, 2000, 2000, Patil, 2000, 2000, 2000, 2000 होली, 2000 होली, 2000 होली रो, 2000 शेठ को, शेठ को नहीं बहुत गोरा दिला भाई। 500, 500, 600, 600.
ओके शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता सध्याला पांढरा कांद्याचा बाजारभाव बघितलेला आहे. एक दोन लॉट आपल्याला पांढरा कांदा फक्त साईज असायला पाहिजे त्या कांद्याला. साईज असेल तर पांढरा कांद्याचा जो बाजारभाव आहे तो 26 रुपयापासून 3000 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे, फक्त साईज असलेल्या कांद्याला. आणि हे 26 रुपयापासून 30 रुपयापर्यंत हे आपल्याला 1 ते 2 लॉट बघायला भेटलेला आहेत. तसा मार्केट आपल्याला पांढऱ्या कांद्याचा 20 ते 25 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. आणि जो जुना उन्हाळी कांद्याचा जो बाजारभाव आहे तो पण बघितलेला आहे तुम्ही. 24 रुपयाचे जे वक्कल आहेत ते क्वचित वक्कल आहेत, ते 1-2 वक्कल गेलेले आहेत. हा विनायक मोपकर, धन्यवाद, लास्टपर्यंत बघितलात तुम्ही व्हिडिओ. आज किती भाव आहे सरासरी उन्हाळी कांदा दाखवा. विठ्ठल, जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता, जे आता सध्याला बघत असतील व्हिडिओ ते थोडं व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. शनिवारच्या तुलनेत बाजारभाव, मार्केटचा बाजारभाव हा आपल्याला स्थिर मानावा लागेल, कारण 24 रुपयेपर्यंत आणि 22-23 रुपयेपर्यंत बरेच वकल आपल्याला दिसलेले आहेत. तर भेटू नितीन, धन्यवाद, thank you. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.